अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आपण साईनाथांचे, साईबाबांचे नऊ दिवस नऊ दिवे हा महाउपाय बघणार आहोत, जो इच्छापूर्तीसाठी केला जातो. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही संकटे, कष्ट, दुःख असतातच. काही इच्छा असतात ज्या पूर्ण व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यासाठी आपण प्रयत्न तर करतच असतो आणि प्रयत्न करायचेच असतात. त्याच्याबरोबर आपल्याला आध्यात्मिक जोडही दिली तर ते कार्य पूर्ण होण्यास लवकर मदत होते. अशाच काही उपायांमध्ये आपण साईबाबांचा हा उपाय बघणार आहोत. हा उपाय तुम्ही दर जे गुरुवारपासून सुरू केला तर उत्तम. जर जमत नसेल तर जेव्हा कधी तुम्हाला खरंच अडचण असेल आणि तुम्हाला असे वाटते की हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे, त्यावेळेस तो उपाय तुम्ही करायचा आहे. तो उपाय असा की नऊ दिवे घ्यायचे आहेत, जे मातीचे किंवा शक्यतो मातीचेच घ्या, जे आपण दिवाळीत वापरतो ते नऊ दिवे घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये वात घालून तुपाचा किंवा तेलाचा जो काही तुमच्या परिस्थितीप्रमाणे जे तुम्हाला शक्य आहे तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता तो कधी लावायचा, तर तो लावायचा म्हणजे आता तुम्ही सकाळी जर लावला, आज आजपासून तुम्ही जर हा उपाय करणार असाल तर सकाळी लावला तर नऊ दिवस तुम्हाला सकाळीच तो दिवे लावायचे आहेत. आता सर्वप्रथम काय करायचं, दिवे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याच्यामध्ये वात घालून दिवा पेटता करायचा. त्याच्या आधी वात पेटवताना आपल्याला त्याच्यामध्ये चिमटभर हळद टाकायची आहे, जी प्रत्येक दिव्यात टाकायची आणि तो दिवा प्रत्येक दिवा साईनाथांच्या नावाने साईनाथांचा जप करत आपली विश मागत लावायचा आहे. आता तो लावताना जर तुम्ही आज सकाळी किंवा संध्याकाळी सहा वाजता जर दिवा लावला तर पुढील नऊ दिवस कंटिन्यू तुम्हाला सहा वाजताच तो दिवा, ते दिवे नऊ लावायचे आहेत साईनाथांसमोर आणि त्यांच्यासमोर आपली विश सांगायची की साईनाथ, तुम्ही तुमच्या नावाने हे दिवे प्रज्वलित केले आहेत आणि तुम्ही माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. नऊ दिवसाच्या आतच साईनाथ ती इच्छा तुमची पूर्ण करतातच. फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि सबुरीने वाट बघा, तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. आता ते दिवे जे नऊ दिवे तुम्ही लावले आहेत तर ते विझल्यानंतर तरी पण चालू शकतं, कारण आपण अखंड दिवा लावत नाही आहे, फक्त लावताना नऊ दिवे लावायचे आहेत. आता त्यातील तेल संपलं तर ते विझणारच. परत दुसऱ्या दिवशी तेच दिवे आपल्याला लावायचे आहेत, म्हणजे जे पहिल्या सुरुवातीला नऊ दिवे तुम्ही घेतले होते लावायला तेच नऊ दिवस कंटिन्यू लावायचे आहेत. फक्त रोज त्या त्या टायमिंगनुसार लावा, कारण कारण वेळ पाळणे गरजेचं आहे. कारण असं नाही होत ना की आपल्या मनात आलं आत्ता लावू, नंतर उद्याच्या दुसऱ्या टाईमला लावू, असं नका करू. कारण त्याच्यामुळे कसं होतं, आता जरी आपण बघायला गेलो शिर्डीमध्ये असू दे किंवा कोणत्याही साई मंदिरात असू दे, ठराविक वेळीच आरती केली जाते. असं नाही आहे ते पण असं न टाईम नाही बदलत, त्या त्या वेळीस ते ते आरती ते ते कार्य केले जाते. त्याप्रमाणेच आपण पण एक ठराविक वेळीच एक पाच दहा मिनटं इकडे तिकडे झाली तर ठीक आहे, पण त्या त्या वेळेस त्या त्या टायमिंगला ते दिवे तुम्ही नऊ दिवस कंटिन्यू प्रज्वलित करा. आता जर चुकून मध्येच खंड पडला, म्हणजे मासिक धर्म किंवा विटाळ कशामुळे जर तो खंड पडला तर तुम्हाला परत पहिल्यापासून ते दिवस झाल्यानंतर पहिल्यापासून परत सुरू करायचे, तिथून पुढचे नऊ दिवस कंटिन्यू करायचे आहे. जे आधीचे झाले होते ते स्किप करायचे, कारण आपल्याला नऊ दिवसाची नऊ दिव्यांची महाउपाय करायचा आहे जो साईनाथांचा आहे. आणि तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुमची इच्छा साईनाथ लवकरात लवकर पूर्ण करतील. हा उपाय साईनाथांचा प्रभावशाली उपाय आहे. यांनी प्र खूप जणांना प्रचिती आली आहे. जर तुमचीही काही इच्छा असेल आणि लवकरात लवकर साईनाथांनी पूर्ण करावी अशी वाटत असेल तर तुम्ही हा महाउपाय नक्की करून बघा. आवडली असेल माहिती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. ओम साईराम.